बदनापूर तालुक्यातील सेलगाव या ग्रामीण भागातील वसंत अंभोरे यांनी प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेतून लाकडी तेलाचा घाणा टाकलाय आणि त्या माध्यमातून ते परिसरातील नागरिकांना करडी, सोयाबीन, सूर्यफूल यापासून तेल काढून देतात. त्यातून नागरिकांना उत्तम आणि रसायनमुक्त तेल मिळतंय आणि अंभोरे यांना त्यातून उत्तम उत्पन्न उत्पन्न पाहूया.
वसंत अंभोरे हे शेतकरी पुत्र. शेतीत फारसं उत्पन्न मिळत नसल्यानं छोट्या व्यवसायासंबंधी माहिती घेणं त्यांनी सुरू केलं. सध्या आपण खात असलेल्या अन्नावर अनेक रासायनिक प्रक्रिया केलेल्या असतात. तेव्हा आपण रासायनिक प्रक्रिया न करता शुद्ध तेल काढून देण्याचा कारखाना सुरू करावा असा विचार त्यांच्या डोक्यात आला. त्याचवेळी त्यांना प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रियेची माहिती मिळाली. योजनेसाठी त्यांनी अर्ज करून त्यांची निवड झाल्यावर बदनापूर येथील महाराष्ट्र ग्रामीण बँकेनं त्यांना पाच लाख रुपयांचं अर्थसहाय्य देऊ केलं आणि जालना छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील सेलगाव इथं अंभोरे यांचा तेलघाणा सुरू झाला. या योजनेमुळे त्यांचा व्यवसाय बहरू लागल्यानं ते पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्र सरकारचे आभार व्यक्त करतात.
मी शेती करत होतो. शेती करता करता मी दूध व्यवसाय पण केला, पण त्याच्यातून उत्पन्न म्हणावं तसं मिळत नव्हतं. आणि डाळिंबाचा शेतकरी असल्यामुळं त्याचं मी लक्षात घेतलं की रासायनिक खताचा भडीमार भरपूर होतो. हे विचार करता करता माझ्या लक्षात आलं की आपण खातो ते काय, तेल आहे, दूध बॅग आहे, अजून भरपूर आहे केमिकलयुक्त पदार्थ मार्केटमध्ये मिळणार आहे. मी असंच विचार करता करता <clears throat> कृषी विभागाकडे गेलो, काही माहिती मिळते का याच्यासाठी. मला तिथं ओमकार राठोड सर यांनी लाकडी तेल घाण्याचा उद्योग एक चांगल्या प्रकारे चालू शकतो याची चांगली माहिती दिली आणि प्रधानमंत्री अन्न प्रक्रिया सूक्ष्म उद्योग याची चांगली माहिती दिली आणि त्याच्यातून माझा फॉर्म भरला गेला. फॉर्म भरल्याच्या नंतर माझा नंबरही लागला आणि मी पाच लाख रुपयाची फाईल टाकलेली आहे. महाराष्ट्र ग्रामीण बँकेनं चांगलं सहकार्य केलेलं आहे. दहा टक्के हिस्सा माझा आहे आणि नव्वद टक्के हिस्सा बँकेचं कर्ज स्वरूपात आहे. त्याच्यापैकी आपल्याला पाच लाखापैकी पस्तीस टक्के सबसिडी प्रधानमंत्री अन्न सूक्ष्म प्रक्रिया उद्योग याच्या मार्फत मिळते. आणि याच्यात मी नरेंद्र मोदी प्रधानमंत्री भारत सरकार व त्यांचे सहकार्याचे मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी एका शेतकऱ्याला उद्योग क्षेत्रात येण्यासाठी चांगली संधी उपलब्ध करून दिली. त्याच्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो.
आता वसंत अंभोरे आजूबाजूच्या गावातील शेतकऱ्यांच्या करडी, शेंगदाणा, सूर्यफूल इत्यादी विविध तेलबियांसह स्वतःकडील तेलबियांचं तेलही काढतात. प्रति किलो वीस रुपये दराने ते तेल काढतात. प्रक्रिया न केलेलं तेल असल्यानं ह्या तेलाला उत्तम मागणी आहे. ह्या व्यवसायासाठी अंभोरे यांनी राजवीर या नावाचा ब्रँडही तयार केला आहे. ग्रामीण भागातील तरुण प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेसारख्या सरकारी योजनांचा लाभ घेऊन स्वावलंबी होत आहेत.
जास्तीत जास्त तरुणांनी सरकारी योजनांचा लाभ घेऊन स्वावलंबी होण्याचं आवाहन वसंत अंभोरे करतात. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी.